आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
चाळीस वर्षांनी घरवापसी, एल एन शहा यांचा राष्ट्रवादीत प्रवेश, जयंत पाटलांचा महायुतीला मोठा धक्का. ईश्वरपूर शहरातील राजकारणात मोठी उलथापालथ झाली आहे. महायुतीमधील महत्त्वाचे आणि शहरात मोठे वर्चस्व असलेले माजी नगरसेवक एल एन शहा यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करत महायुतीला जबरदस्त धक्का दिला आहे. तब्बल चाळीस वर्षानंतर त्यांनी आपल्या मूळ पक्षात घरवापसी केली आहे. गेली चाळीस वर्षापूर्वी एल एन शहा यांनी राष्ट्रवादी काँग्रेस, तेव्हाचा काँग्रेस पुरोगामी गट पक्षातून बाहेर पडून भाजपमध्ये प्रवेश केला होता. महायुतीच्या माध्यमातून त्यांनी राज्याचे दिग्गज नेते जयंत पाटील यांच्या विरोधात सलग तीस ते चाळीस वर्षे नगरसेवक म्हणून आपले स्थान टिकवून ठेवले होते, ज्यामुळे ईश्वरपूर शहराच्या राजकारणावर त्यांचे मोठे वर्चस्व सिद्ध झाले होते. मिळालेल्या माहितीनुसार मागील चार वर्षांपासून महायुतीमध्ये त्यांना दुय्यम वागणूक मिळत असल्याची खंत त्यांनी अनेकदा बोलून दाखवली होती. आपल्या दीर्घ राजकीय कारकिर्दीत मिळालेल्या या वागणुकीमुळे ते अस्वस्थ होते. याच पार्श्वभूमीवर शहा यांनी अखेर जयंत पाटील यांच्या गटात आज प्रवेश करत आपले राजकीय अस्तित्व सिद्ध करण्यासाठी कंबर कसली आहे. त्यांनी तात्काळ सहा नंबर वॉर्डातून नगरसेवक पदासाठी अर्ज दाखल केला आहे. आज जयंत पाटील यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयात त्यांचा पक्षप्रवेश मोठ्या उत्साहात संपन्न झाला. ईश्वरपूरसारख्या महत्त्वाच्या शहरात चाळीस वर्षाचे वर्चस्व असलेले नेतृत्व बाहेर पडल्याने महायुतीच्या स्थानिक नेतृत्वाला आणि नगरपरिषद निवडणुकीच्या तयारीला मोठा फटका बसला आहे. तर जयंत पाटील गटाला निवडणुकीपूर्वी एक अत्यंत अनुभवी आणि प्रभावी स्थानिक नेतृत्व मिळाल्याने राष्ट्रवादीची ताकद वाढली आहे. शहा यांच्या प्रवेशामुळे सहा नंबर वॉर्डातील लढत तर अत्यंत चुरशीची होणार आहे. शहा यांनी महायुतीत मिळालेल्या दुय्यम वागणुकीला आव्हान देत पुन्हा एकदा आपले स्थानिक राजकारणातील वर्चस्व सिद्ध करण्यासाठी ही घरवापसी केली आहे, ज्यामुळे ही निवडणूक वैयक्तिक अस्तित्वाची लढाई बनली आहे. हा राजकीय प्रवेश आगामी नगर परिषद निवडणुकीत काय समीकरणे बदलतो हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
राष्ट्रवादी पक्षात प्रवेश करण्याची भूमिका म्हणजे आता चाळीस वर्ष मी काम करतोय. प्रथमतः मी पूर्वी ह्याच पार्टीत होतो. जयंत पाटलांनी बापू वारले, बापूंच्या बरोबरच आम्ही होतो. पण बापू वारल्यानंतर जयंतराव इथं आले आणि पहिले चेअरमन ह्या कारखान्याचे झाले, तेव्हापासून आम्ही त्यांच्या बरोबरच होतो. त्याच्यानंतर आमदारकीची इलेक्शन झाली, नगरपालिकेची झाली, त्यांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही काम केलेलं आहे. आता मी तुम्हाला ते फोटो बघायला मिळाले तर त्यात आम्ही त्यांच्या खांद्याला खांदा लावूनच होतो. पण विजय पाटील आणि अशोकदादा यांच्यातल्या काही वादानं दोघं दोन दिशेला गेले. आम्ही अशोकदादा बरोबर गेलो.
अशोक दादा बरोबर गेलो तरी ह्या पार्टीत असलेल्या लोकांचे आमचे पूर्वी होते तसेच संबंध आहे, आज बी तसेच संबंध आहे. कोणी ह्या पार्टीचा का त्या पार्टीचा, इलेक्शन पुरता आम्हाला पार्टी, इलेक्शन नंतर आम्ही कुठलीही पार्टी बघत नाही. कोण येईल त्याचं काम करणं, समाजाची सेवा करणं हेच आमचं काम आहे.
आज तुम्ही या पक्षात प्रवेश केला.
हो.
आता तुम्ही ईश्वरपूर शहराच्या नागरिकांना कशा पद्धतीचं विजन देऊ इच्छिता?
आम्ही यात प्रवेश केलाय म्हणजे इस्लामपूरच्या काय इतके मूलभूत प्रश्न आहेत की त्या प्रश्नाची सोडवणूक झाली पाहिजे. आता आमचा गांधी चौक आहे, एकदम गजबजलेला भाग आहे, परंतु ह्या भागामध्ये व्यावसायिकांना व्यवसाय करताना पार्किंगचा प्रश्न उभा राहतोय. हा सगळ्यात मोठा प्रश्न पहिला सोडवायचा आहे. हे आमच्या मागं विजन आहे पहिलं, की गांधी चौकात जे व्यवसाय करतात, व्यावसायिकांना जी अडचण आहे पार्किंगची, ते पहिला प्रश्न सोडवायसाठी साहेबांच्या माध्यमातून कुठल्या जागेत उभा करून पुण्या मुंबई सारखं मोठे पार्किंगचे हे उभे करायचे, हे विजन ठेवून आम्ही आज आलोय.
आज आज आता ईश्वरपूर शहराचे नगराध्यक्ष प्रचारासाठी संपूर्ण शहरभर फिरतात.
आता
आता शहराला उत्सुकता आहे की त्यांच्याबरोबर शेटजी कधी दिसणार?
होय, आता दिसायलाच लागलोय त्यांच्याबरोबर दिसणार म्हणजे मनानं तर आम्ही आठ दिवसापूर्वीच डिक्लेअर केलं होतं विकास आघाडीला रामराम ठोकला, त्या दिवशीच आम्ही बाहेर पडलेलो होतो आणि आता त्यांच्या बरोबरच आज आम्ही प्रवेश केला. आम्ही आठ दिवसापूर्वीच लोकांना कळलं की एल एन शहा आता कुठं जाणार नाही, ज्या जुन्या घरात होते त्याच घरात जाणार, ज्या घरातनं बाहेर आले होते त्याच घरात जाणार, दुसऱ्या घरात जाणार नाही. म्हणून पुन्हा आम्ही आहे त्या घरातच आलो.
धन्यवाद, आभार.
Thank you.